देवालय स्थापना, इतिहास, जीर्णोद्धार. गेले 4 दिवस ज्या मालाला कोणी विचारीत नव्हता तोच माल दुसऱ्या दिवशी चांगल्या दराने अगदी अहमहमिकेने संपला. स्वप्नाचं प्रत्यंतर आलं. आता कोणतीच शंका राहिली नाही. लगबगीने पांगरे गावाकडे कूच सुरू झालं. 2 प्रहरापूर्वीच राईत पडाव पडला. आधीच परतीचा प्रवास आणि त्यात आराध्य दैवताला भेटण्याची उत्सुकता. आल्यावर शोधाशोध सुरू झाली आणि शेंब्याजवळ ते फेकलेले 2 गोटे सापडले. जणू कुबेराचा खजिना हाती आल्याचा आनंद झाला. त्याच ठिकाणी तात्पुरती साफसफाई करून टेंब्यांनी देवताची स्थापना केली. स्नान करून अभिषेक नैवेद्य केला. स्वअपराधाची क्षमा मागितली. आदेशाप्रमाणे वागेन अशी ग्वाही दिली आणि तेथेच देवाजवळ राहायचा निश्चय केला. आपला तांडा आणि सहकारी यांना परत पाठवलं. या व्यापारात जो नफा झाला होता तो खर्चून देवावर एक घुमटी आच्छादन आणि स्वतःसाठी खोपटं बांधून देवाची सेवा करीत टेंबे तिथेच राहिले. अर्थातच देवळाचे पुजारीपण त्यांच्याकडेच आलं. अद्याप देवळाची रीतसर स्थापना झालेली नव्हती. देवस्थानच्या या मूळ संस्थापकाची समाधी आज देवळाजवळ आहे. देवळाच्या आवारात असलेल्या एका शिलालेखाचा उलगडा इतिहास संशोधकांनी केला आहे. त्यामध्ये विक्रम संवत 1511 पासून पीठिका सुरू असा उल्लेख आहे. म्हणजे यावेळपर्यंत देऊळ बांधून व्यवस्थित कार्यक्रम, पूजा अर्चा वगैरे सुरू झाली असावी असं दिसतं. त्यानंतरचा बराच काळ कालाच्या उदरात लुप्त झाल्यासारखा वाटतो. यानंतरचा उल्लेख मिळतो तो श्री केळुसकर यांनी लिहिलेल्या श्री शिवाजी महाराजांच्या चरित्रामध्ये. त्यात असं म्हटलंय की राजांनी हरिहरेश्वराचे दर्शन घेऊन मग राजापुरावर मोर्चे लावले. पूर्वीच्या हकीकतीवरून जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या देवाचं दर्शन घेऊनच कोणीही आपल्या कामगिरीवर जाई. त्या अनुरोधानेच महाराजांनी हे दर्शन घेतलं असावं. यानंतर एकदम पेशवे दरबारी त्यांच्याकडून या पांगरे येथील हरिहरेश्वर वर्णेश्वर देवस्थानचे पुजाऱ्याचे उदरनिर्वाहाचे साधन म्हणून काही खोतीचा अधिकार दिल्याची नोंद मिळते. तेव्हापासून टेंबे खोत म्हणून गावात वावरत आहेत. फार पूर्वी टेंबे घराणं मोठं संपन्न असावं असं वाटतं. एका वाटपपत्रामध्ये भागीदारांनी घड्यांनी सोनं वाटून घेतलं असा उल्लेख असल्याचं आजचे वयोवृद्ध लोक सांगतात. पण शिवकालापासून म्हणजे 1680 नंतर जर घराण्याची स्थिती आणि वंशावळ पाहिली तर हे घराणं जेवून खाऊन कष्टाने जगणारं असंच दिसतं. मोठी संपन्नता नाही. कदाचित स्वराज्याच्या धामधुमीत जी अनेक घराणी होत्याची नव्हती झाली तसंच यांचंही झालं असेल. पण तो इतिहास अज्ञातच आहे.
या कालखंडात तरी खोती शेती यावरच उपजीविका करणारं हे एक सामान्य घराणं होतं असं दिसतं. घरी खोती असल्यामुळे घर आल्यागेल्याचं होतं. सरकार दरबारी मान होता, मोठ्यांच्या गाठीभेटी, अधिकाऱ्यांच्या ओळखी आणि जाये होती असं दिसतं. त्या भागात येणाऱ्या सर्व सरकारी अधिकाऱ्यांचं हेच उतरण्याचं ठिकाण झालं होतं ते अगदी कालपरवापर्यंत. खोतीची सनद आहे. देवस्थानला परवा परवापर्यंत सरकारातून वार्षिक 24 रुपये मिळत असत. त्यावरून देवस्थान पुरातन व काही सरकारात नोंद घेण्यासारखं होतं असं म्हणायला हरकत नाही. देवाची प्राणप्रतिष्ठा मात्र माघ वद्य 14 महाशिवरात्रीचे मध्यरात्रीनंतर सामायिक पूजा करून विधिपूर्वक झाली. देवाचं नाव श्री हरिहर वर्णेश्वर असं म्हणून प्राणप्रतिष्ठा झाली असा उल्लेख मिळतो. या भागातील एक जागृत देवस्थान असा याचा लौकिक आहे. अद्यापही सर्वांची तीच भावना आहे. तसा प्रत्यय भाविकांना आजही मिळतो. देवळाच्या आवारात मूळ पुरुषाची वृंदावन समाधी आहे. देवळासमोरच कातळ फोडून केलेल्या लहानशा ओवरीमध्ये ते आपले तपाचरण करीत अशी आख्यायिका आहे. आज उभा असलेला देवळाचा प्राकार, सभामंडप वगैरे सर्व नंतर बांधलेलं असावं. कारण देऊळ एकूण 3 वेळा बांधल्याचा उल्लेख मिळतो. म्हणजेच सुरुवातीची नुसती घुमटी प्रथम बांधली असावी, सभामंडप वगैरे दुसऱ्या वेळी, आवार प्राकार विस्तार तिसऱ्या वेळी, म्हणजे सन 1760च्या सुमारास झालं असावं. ह्यानंतर ह्या मंदिराचा जीर्णोद्धार श्री स्वामींनीच सर्वांच्या साहाय्याने केला. त्याचा लेख देवळावर बसवलेला आहे. ह्याशिवाय स्वामींनी लावलेल्या एका फलकावर लिहिलं आहे, ज्ञानाचे भूषण क्षमा शांती.